नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maratha tiger news या यूट्यूब चॅनलवरतून आपण रोज चालू बाजारभावाचे ताजे अपडेट जाणून घेत असतो. तर आज सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी बघणार आहोत आजचे ताजे बाजारभाव. परंतु त्या अगोदर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूबला जाऊन Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे घरबसल्या आपल्या मोबाईलवरती ताजे बाजारभाव अपडेट. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीन पिकाला मिळाला आहे जास्ती बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आणि लासलगाव विंचूरमध्ये आवक आहे 636 क्विंटल, कमीत कमी दर 3500 आणि सर्वसाधारण दर 4611, जास्तीचा दर 4651 रुपये प्रति क्विंटल. शहादा, शहादामध्ये सोयाबीन आवक आहे 40 क्विंटल, कमीत कमी दर 4399 रुपये, सर्वसाधारण दर 4475 रुपये आणि जास्तीचा दर 4621 रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक 41 क्विंटल, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4462 रुपये आणि जास्तीचा दर 4475 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. राहुरी वांबोरी आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये, जास्तीचा दर 4450 रुपये प्रति क्विंटल. पाचोरा आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4531 रुपये आणि जास्तीचा दर मिळाला आहे 4556 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 4550 रुपये. कारंजा आवक 3500 क्विंटल, कमीत कमी दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4475 रुपये आणि जास्तीचा दर 4595 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर लोहा, लोहामध्ये आवक होती 32 क्विंटल, कमीत कमी दर 4616 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4651 रुपये आणि जास्तीचा दर मिळाला आहे 4661 रुपये. तुळजापूर आवक 125 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीचा दरही 4600 रुपये. मोर्शी आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4410 रुपये आणि जास्तीचा दर 4410 रुपये. मालेगाव वाशिम आवक 4000 410 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये आणि जास्तीचा दर 4575 रुपये प्रति क्विंटल. राहता आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीचा दर 4602 रुपये प्रति क्विंटल. धुळे वाण आहे हायब्रिड, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 4515 रुपये, सर्वसाधारण दर. अमरावती लोकल आवक 8779 क्विंटल, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4485 रुपये, जास्तीत जास्त दर 4521 रुपये. नागपूर लोकल आवक 720 क्विंटल, कमीत कमी दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4438 रुपये, जास्तीचा दर 4500 रुपये. हिंगोली लोकल आवक 1011 रुपये 11 क्विंटल, कमीत कमी दर 4225 रुपये, सर्वसाधारण दर 4437 रुपये, जास्तीचा दर 4650 रुपये. कोपरगाव लोकल आवक 205 क्विंटल, कमीत कमी दर 4401 रुपये, सर्वसाधारण दर 4575 रुपये, जास्तीचा दर 4640 रुपये. मेकर लोकल आवक 1850 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सर्वसाधारण दर 4400 आणि जास्तीचा दर 4600 रुपये. लासलगाव निफाड सोयाबीन वाण पांढरा आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 3501 रुपये, सर्वसाधारण दर 4620 रुपये, जास्तीचा दर 4641 रुपये. जळकोट सोयाबीन वाण पांढरा आवक 202 क्विंटल, कमीत कमी दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4501 रुपये, जास्तीत जास्त दर 4625 रुपये. अकोला सोयाबीन वाण पिवळा आवक 4806 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4500 आणि जास्तीचा दर 4560 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ सोयाबीन वाण पिवळा आवक 870 क्विंटल, कमीत कमी दर 4365 रुपये, सर्वसाधारण दर 4465 रुपये आणि जास्तीचा दर 4565 रुपये प्रति क्विंटल. आर्वी सोयाबीन वाण पिवळा आवक 225 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4350 रुपये आणि जास्तीचा दर 4530 रुपये. चिखली सोयाबीन वाण पिवळा आवक 1450 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4410 रुपये, जास्तीत जास्त दर 4621 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. हिंगणघाट सोयाबीन वाण पिवळा, आवक 2992 क्विंटल, कमीत कमी दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर 3600 रुपये. बीड सोयाबीन वाण पिवळा, आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 4620 रुपये, सर्वसाधारण दर 4630 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4651 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका वाण पिवळा, आवक 143 क्विंटल, कमीत कमी दर 4440 रुपये, सर्वसाधारण दर 4495 रुपये, जास्तीचा दर 4550 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. आवक मलकापूर सोयाबीन वाण पिवळा, आवक 1590 क्विंटल, कमीत कमी दर 4095 रुपये, सर्वसाधारण दर 4405 रुपये. वणी सोयाबीन वाण पिवळा, आवक 453 क्विंटल, कमीत कमी दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये, जास्तीचा दर 4605 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. सावनेर सोयाबीन वाण पिवळा, आवक 72 क्विंटल, कमीत कमी दर 4351 रुपये, सर्वसाधारण दर 4450 रुपये आणि जास्तीचा दर 4500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जामखेड सोयाबीन वाण पिवळा, आवक 57 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये आणि जास्तीचा दर 4600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. गेवराई सोयाबीन वाण पिवळा, आवक 81 क्विंटल, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4520 रुपये आणि जास्तीचा दर 4583 रुपये. चांदूर बाजार सोयाबीन वाण पिवळा, आवक 630 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4390 रुपये, जास्तीचा दर 4560 रुपये. देऊळगाव राजा सोयाबीन वाण पिवळा, आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये, जास्तीचा दर 4700 रुपये. लोणार सोयाबीन वाण पिवळा, आवक 7740 रुपये, कमीत कमी दर सर्व 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. वरोरा शेगाव सोयाबीन वाण पिवळा, आवक 23 क्विंटल, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये. तळोदा सोयाबीन वाण पिवळा, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 4452 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये. नांदगाव सोयाबीन वाण पिवळा, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 4411 रुपये, सर्वसाधारण दर 4510 रुपये, जास्तीचा दर 4612 रुपये. तासगाव सोयाबीन वाण पिवळा, आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर 4850, जास्तीचा दर 5040 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले सोयाबीन पिकाचे चालू ताजे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.